दाभोलकरांना मरणोत्तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुणे महानगरपालिकेच्या वतीनं देण्यात आलेला हा पुरस्कार मुक्ता दाभोलकरांनी स्वीकारलाय. हा पुरस्कार स्वीकारल्यानंतर मुक्ता दाभोलकरांनी खंत व्यक्त केली आहे.
अत्यंत कॉन्क्रीट खंत ती म्हणजे डॉक्टरांचा जेव्हा खून झाला तेव्हा जर का सीसीटीव्ही कॅमेरे कार्यरत असते तर त्यांचे खुनी कोण आहेत हे आपल्याला कळण्यामध्ये कदाचित बराच हातभार लागला असता. परंतु पुणे महापालिकेसारख्या अत्यंत श्रीमंत महापालिकेने त्यानंतर एक वर्ष होत आलं तरीही अजून सीसीटीव्ही कॅमेरे लावल्याचे मला माहीत नाही. त्यामुळे मी अशी परत विनंती करेन महापालिकेला की या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा, परंतु या मागची वेदना कृपया आपण लक्षात घ्या की एक पुरोगामी शासन दहा महिने झालं तरी एका फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन उभ्या असलेल्या माणसाचा दिवसा ढवळ्या झालेला खून कोणी केला हे सांगू शकत नाहीये. आणि त्यामुळे माझी अशी विनंती आहे की कृपा करून हे जे मुद्दे आहेत ते मुद्दे अधिक गांभीर्याने घेऊन सामान्य माणसाला न्याय मिळेल यासाठी प्रयत्न करण्याची जबाबदारी आपण उचला.
महिला शहरातली असो किंवा गावातली.